हाय मित्रांनो, कसे आहात? सगळ्यांना हर हर महादेव. आणि बघा, मी आता आहे राशीन रोडला आणि राशीन रोडला मी निघाले आहे पायी पायी. इथून राशीन 15 ते 16 किलोमीटर आहे कर्जतमधून. तर आता मी निघाले आहे राशीनला आई अंबाबाईच्या दर्शनासाठी. दरवर्षीच्या प्रमाणे दरवर्षी मी जात असते. दरवर्षी माझ्या तिन्ही पण मुली माझ्या सोबत असतात, पण ह्या वर्षी दोन सोबत नाहीये, हीच माझ्या सोबत आहे फक्त. आणि हिला तर तुम्ही ओळखताच, नटखट कन्हैया कसं म्हणतात. एक विशेष गोष्ट सांगायची आहे, तर म्हणतात ना की नटखट कन्हैया कसा नटखट असतो, तशी ही मुलगी माझी नटखट आहे. आमची जोडी तुम्हाला कशी वाटती ती कमेंटमध्ये तुम्ही तर सांगणारच आहात, माहिती आहे मला. पण अजून एक विशेष मुद्दा आहे. आमची जोडी दोघींची अशी आहे की मायलेकी तर आहोत, पण सगळ्यात आधी आम्ही मैत्रिणी आहोत. आणि दुसरा मुद्दा असा आहे, आमचे भांडणं खूप होतात दोघींचे. <laughs> होतात की नाही <laughs> ना? आमचे खूप भांडणं होतात दोघींचे. आणि तुम्हाला सांगण्याचा मुद्दा आहे की इतके भांडणं होतात ना आमचे की मी अक्षरशः एक एक तास रडते कधी कधी, माहितीये का? आणि ती पण खूप रडती, पण आम्ही एक तास सुद्धा अबुला धरून राहू शकत नाही. अशी आमची दोघींची पण कंडिशन आहे. आम्हाला करमत नाही एक दुसऱ्यांशिवाय. पण आता मला खूप दम लागतोय. हा ब्लॉग मी इथंच थांबवते. मी परत ब्लॉग टाकते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना पण यायचंय, हा सातवी माळ आहे. सातव्या माळीला ज्यांना पण यायचंय, पावसाचं वातावरण तर बघताय कसं आहे, बघा वरती ढग कसं दिसतंय. पाऊस तर खूप आहे, जगभरात पाऊस आहे. पण मी आई अंबाबाईला प्रार्थना करेन की आई अंबाबाई, माझ्या शेतकऱ्यांना आता एवढा पाऊस दिलाय तो पुरेसा झालाय, आता पाऊस देऊ नको. बस मी तिला एवढी प्रार्थना करेन, कारण की माझे शेतकरी सध्या ओल्या दुष्काळात गेलेले आहेत आता. त्यामुळं जेवढं झालं ते पुरेसं आहे, बस आता नको. बाय. बघा, मी म्हटले होते आई अंबाबाईला मी प्रार्थना करेन, तर आई अंबाबाईचंच मंदिर समोर आलंय. आई काळूआईचं मंदिर आहे. तर ही काळू आई आहे कर्जत मधली. राशीन रोडला हे मंदिर पडतं. खूप छान मंदिर आहे. मी येता जाता आई अंबाबाईचे रोज दर्शन करत असते. तर आई अंबाबाई, मी तुझ्या चरणाशी प्रार्थना करते की माझ्या शेतकऱ्यांना आतापर्यंत तू जेवढा पाऊस दिलाय तेवढा खरंच पुरेसा झालाय. आता ह्या पावसाची जलवृष्टी थोडी थांबव, कारण की आता लोकांना खूप त्रास होतोय. मुकी जनावरं पण जात आहेत पाण्यामध्ये, खूप शेतकऱ्यांना त्रास होतोय, सगळ्यांनाच त्रास होतोय.
भरपूर शेतकऱ्यांना रानात त्यांच्या पाऊस झालाय. तर आई अंबाबाई, तुझ्या चरणाशी प्रार्थना करते की आता हा ओला दुष्काळ थांबव. आई अंबाबाईच्या नावाचं चांगलं.